नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R भरती विद्यार्थी मित्रांनो या सर्व पदासाठी लागणारे काही महत्त्वपूर्ण टी सी एसचे जी केचे प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, ओडिया भाषा विचारली प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, ओडिया ही भाषा प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, ओडिया बघा बघा भाषा प्रामुख्याने ओडिसा या राज्यामध्ये ही भाषा बोलली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत देशाच्या बघा आग्नेय दिशेला खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र आहे? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भारत देशाच्या आग्नेय दिशेला विचारले कोणत्या प्रकारचं राष्ट्र आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन बघा आग्नेयला इंडोनेशिया या प्रकारचं या ठिकाणी राष्ट्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरुणाचल प्रदेश बघा राज्य आहे, या राज्यांच्या बघा सीमा एकूण किती देशांना भिडलेल्या आहेत? बघा, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, अरुणाचल प्रदेश या राज्याच्या बघा सीमा एकूण किती देशांना भिडलेल्या आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, एकूण तीन देशांना या ठिकाणी सीमा भिडलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, कुमाऊ हिमालय या पर्वतरांगेमधलं सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणतं आहे? बघा, सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. कुमाऊ हिमालय या पर्वतरांगेमधलं सर्वात उंच शिखर कोणतं आहे? तर याचं योग्य उत्तर बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, कुमाऊ हिमालयामधलं सर्वात उंच शिखर म्हणजे नंदादेवी विद्यार्थी मित्रांनो सर्वात उंच या ठिकाणी शिखर आहे. दिग्दर्शन बघा हे मराठी मासिक खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक? बघा, दिग्दर्शन बघा हे एक मराठी मासिक आहे, तर ते खालीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, दिग्दर्शन बघा हे मासिक बाळशास्त्री जांभेकरांनी बघा सुरू केलेलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर बघा यांनी धर्मविवेचन हा त्यांनी बघा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात मोठ्या क्षमतेचं औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणता आहे? बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सर्वात मोठ्या बघा क्षमतेचं औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणतं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, बल्लारपूर बघा हे महाराष्ट्र राज्यामधलं औष्णिक या, या ठिकाणी बघा मोठ्या क्षमतेचं या ठिकाणी औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, जिल्ह्यामध्ये विचारले कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम खालीलपैकी कोणाचं काम असते? बघा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बघा राखण्याचं काम हे खालीलपैकी कोणाचं काम असते?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, जिल्हाधिकारी बघा यांचं जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था बघा राखण्याचं बघा जिल्हाधिकारी यांचं या ठिकाणी काम असते. प्रश्न क्रमांक सहावा पहा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे बघा खालीलपैकी कशापासून मिळवतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, जिप्समपासून बघा विद्यार्थी मित्रांनो प्लॅस्टर ऑफ पॅरिस या ठिकाणी हे मिळवले जाते. प्रश्न क्रमांक आठवा बघा, मानव बघा खालीलपैकी बघा कोणता धातू आहे बघा शरीरामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी प्रमाणामध्ये आढळतो? बघा खालीलपैकी कोणता एक धातू आहे जो धातू बघा मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त आढळतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, कॅल्शियम बघा हा धातू या ठिकाणी बघा सर्वात जास्त आढळणारा या ठिकाणी धातू आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा सौर ऊर्जा खालीलपैकी कशामुळे उत्पन्न होते? बघा या ठिकाणी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, हायड्रोजनचे बघा हेलियममध्ये रूपांतर झाल्यामुळे सौर ऊर्जा या ठिकाणी उत्पन्न या ठिकाणी होत असते. प्रश्न क्रमांक दहावा पहा, सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती वस्तू आहे? बघा सर्वात कठीण वस्तू खालीलपैकी कोणती वस्तू आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील, हिरा बघा ही वस्तू सर्वात कठीण वस्तू आहे. पुढचा बघा इनसॅट उपग्रह बघा मुख्य नियंत्रण सुविधा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा इनसॅट उपग्रह बघा मुख्य नियंत्रण सुविधा बघा हासन जे की कर्नाटक या राज्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरुंधती रॉय यांना खालीलपैकी बघा कोणत्या कादंबरीसाठी बघा त्यांना या ठिकाणी बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते? बघा अरुंधती रॉय यांना खालीलपैकी बघा कोणत्या एका कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक बघा हे प्राप्त झाले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, The God of Small Things बघा या, या ठिकाणी या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक त्यांना या ठिकाणी प्राप्त झाले होते. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, खासी बघा ही आदिवासी जमाती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा खासी बघा ही आदिवासी जमाती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, आसाम आणि मेघालय बघा या राज्यामध्ये प्रामुख्याने खासी बघा ही आदिवासी जमात आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी बघा कोणता एक देश आहे जो सदस्य सार्क या संघटनेचा बघा सदस्य देश नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा बघा इंडोनेशिया बघा हा देश सार्क या संघटनेचा बघा सदस्य देश नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ बघा खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा स्वामी दयानंद बघा सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हा त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी हुंडा प्रतिबंधक कायदा संमत करण्यात आला होता? बघा हुंडा प्रतिबंधक कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा संमत करण्यात आला होता?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, सन एकोणीसशे बघा एकसष्ट बघा या वर्षी हुंडा प्रतिबंधक हा कायदा संमत करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, सावित्रीबाई फुले यांनी पहा सुबोध रत्नाकर हा त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता बघा पश्चिम घाटाच्या पश्चिमेला कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, बघा पश्चिम घाटाच्या बघा पश्चिमेला प्रतिरोध बघा या प्रकारचा पाऊस पडतो. प्रश्न क्रमांक वीस बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये समान नागरिक कायदा या कायद्याची बघा तरतूद करण्यात आली? बघा समान नागरिक कायदा बघा समान नागरिक कायदा बघा यांची तरतूद खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे? बघा बऱ्याचदा परीक्षेमध्ये बघा रिपीट झालेला प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कलम बघा चौवेचाळीस मध्ये बघा समान नागरिक कायदा यांची बघा तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अणुभट्ट्यामध्ये विचारले शृंखला अभिक्रिया नियंत्रित करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या दांड्याचा वापर करतात? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा अणुभट्ट्यामध्ये बघा शृंखला अभिक्रिया बघा नियंत्रित करण्यासाठी तर या ठिकाणी बघा कॅडमियमच्या दांड्या यांचा या ठिकाणी वापर हा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी बघा भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन एकोणीसशे पासष्ट बघा या वर्षी भारतामध्ये हरित क्रांतीला सुरुवात ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सॉर्स हा रोग खालीलपैकी कशावर परिणाम करतो? बघा सॉर्स हा रोग खालीलपैकी कशावर परिणाम करतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सॉर्स बघा हा रोग श्वसनक्रियेवर या ठिकाणी तो परिणाम करत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक खालीलपैकी कोणता घटक असतो? बघा वनस्पतीच्या बघा वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे बघा नायट्रोजन बघा हा घटक वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक? बघा ॲनिमल फार्म या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, जॉर्ज ऑरवेल यांचं या ठिकाणी पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, भाषिक बघा खालीलपैकी कोणतं राज्य आहे जे राज्य बघा भाषिक तत्वावर बघा अस्तित्वात आलेलं पहिलं राज्य आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, भाषिक तत्वावर बघा स्थापन झालेलं भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, बघा आंध्र प्रदेश बघा हे राज्य भारतामध्ये भाषिक बघा तत्वावर स्थापन झालेलं या ठिकाणी ते पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये विचारले वीस कलमी कार्यक्रमाची सुरुवात खालीलपैकी कोणी केली होती?
बघा भारतामध्ये विचारले बघा वीस बघा वीस कलमी बघा या कार्यक्रमाची सुरुवात इंदिरा गांधी यांनी केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चांदोली बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा चांदोली बघा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, सांगली बघा या जिल्ह्यामध्ये चांदोली हे अभयारण्य आहे. क्रमांक पुढचा बघा, सला नाते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? सला नाते हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, चतुर्थी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत, अनेक वचनी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा ढेकळांचा बघा या ठिकाणी अनेक वचनी या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार पर्याय आहेत, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा त्या या ठिकाणी तृतीय पुरुष या ठिकाणी असलेला तो या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विशेषणाचे मुख्य प्रकार एकूण किती पडतात? बघा विशेषणाचे मुख्य प्रकार एकूण किती पडतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, तीन या ठिकाणी विशेषणाचे मुख्य प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोंडपाठ. बघा या ठिकाणी शब्द आहेत, या ठिकाणी आपल्याला समास सांगायचा आहे. बघा तोंडपाठ बघा या ठिकाणी समास आपल्याला सांगायचा आहे. बघा तत्पुरुष समास या ठिकाणी आपला योग्य समास राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, उपहास या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा उपहास या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा चेष्टा बघा या ठिकाणी उपहास या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा इतराबरोबर बघा बेपर्वाईने वागणारा म्हणजेच आरेराव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा अनल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, अग्नी बघा या ठिकाणी अनल या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा जे टाळता येऊ शकत नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा जे टाळता येऊ शकत नाही म्हणजे अपरिहार्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्यप्रचार पहा, पराचा कावळा करणे बघा अशा प्रकारचा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. प्रश्न क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किल्ली भाकरी चक्री बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा किल्ली भाकरी चक्री बघा हे शब्द कानडी बघा या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नेहा रोज अभ्यास करीत जाईल. बघा या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा नेहा रोज अभ्यास करीत जाईन. बघा रीती भविष्यकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा आकाश या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी वियत या ठिकाणी बघा आकाश या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुंजर या ठिकाणी बघा शब्द आहे, समान अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे कुंजर. बघा कुंजर म्हणजे हत्ती असतो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, कपाळ या शब्दाचा समान अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा कपाळचा बघा निढळ या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पुढचा पहा, मुलांनो शिस्तीत चला या ठिकाणी आपल्याला विभक्ती अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. मुलांनो बघा नो म्हणजे बघा संबोधन विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी आपल्याला भाववाचक या ठिकाणी नाम ओळखायचं आहे. बघा चार शब्द आहेत, भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा मित्रत्व बघा या ठिकाणी भाववाचक या ठिकाणी नाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषेमध्ये बघा एकूण किती वर्ण आहेत? बघा मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? बघा मराठी भाषेमध्ये बघा एकूण बावन्न वर्ण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी सध्या एक पुस्तक लिहित आहे अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी सध्या बघा एक पुस्तक लिहित आहे. बघा अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झटकन पटकन बघा ही पुढीलपैकी कोणत्या प्रकारची या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय आहे? झटकन पटकन बघा झटकन पटकन बघा ही अनुकरण दर्शक बघा या प्रकारच्या या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, देवघर या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. देवघर बघा या ठिकाणी बघा नपुसक लिंग या ठिकाणी या शब्दाचं लिंग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोळे हे जुलमीगडे रोखून मज पाहू नका या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा रस आहे? बघा डोळे हे जुलमीगडे रोखून मज पाहू नका या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा रस आहे? बघा शृंगार रस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय बघा हे जिनिव्हा या ठिकाणी जागतिक व्यापार संघटनेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मसुरी बघा हे एक थंड हवेचं ठिकाण आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? मसुरी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. मसुरी बघा हे थंड हवेचं ठिकाण उत्तराखंड या राज्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लावा रसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, लावा रसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी कोणते खडक म्हणतात? बघा, हा प्रश्न मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. लावा रसापासून बघा बनलेल्या खडकांना अग्निज खडक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, खालीलपैकी बघा विचारले आपल्याला आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस म्हणून खालीलपैकी कोणत्या एका दिवशी पाळण्यात येतो? बघा, हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. तर आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस बघा वीस मार्च या दिवशी बघा आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस असतो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, रंगाचं ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यामधल्या खालीलपैकी कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? बघा, रंगाचं ज्ञान होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या पेशी महत्त्वाच्या असतात? बघा, हा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. रंगाचं बघा ज्ञान होण्यासाठी शंकुपेशी या खूप महत्त्वाच्या पेशी असतात. कशी दिन्हा असतो. प्रश्न क्रमांक आठवा बघा, सुरजागड लोहखान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सुरजागड लोहखान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये बघा सुरजागड लोहखान आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, झुलन गोस्वामी या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? झुलन गोस्वामी या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो तीन राहील. झुलन गोस्वामी बघा या खेळाडू क्रिकेट या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारतीय राज्यघटनेचं कोणतं कलम आहे जे कलम राष्ट्रपतींचा अध्यादेश यांच्या संबंधीचं कलम आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेचं कोणतं एक कलम आहे जे कलम राष्ट्रपतींचा अध्यादेश यांच्या संबंधीचं कलम आहे? बघा, कलम एकशे तेवीस बघा हे राष्ट्रपतीचा अध्यादेश यांच्या संबंधीचं कलम आहे. क्रमांक बारा बघा, जागतिक अपंग दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक अपंग दिन कोणत्या दिवशी असतो? बघा, तीन डिसेंबर बघा या दिवशी जागतिक अपंग दिन असतो. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, खालीलपैकी कोणता दिवस हा पंचायत दिन म्हणून बघा साजरा करण्यात येतो? पंचायत दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पंचायत दिन बघा चोवीस एप्रिल बघा या दिवशी पंचायत दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौदा बघा, विदर्भामध्ये विचारले कोणत्या नदीचे खोरे आढळतात? विदर्भामध्ये कोणत्या नदीचे खोरे आढळतात? विद्यार्थी मित्रांनो, विदर्भामध्ये बघा प्रामुख्याने वर्धा आणि वैनगंगा या नदीचे खोरे आढळतात.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधले विचारले पहिलं राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणतं आहे? महाराष्ट्र राज्यामधलं पहिलं राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणतं आहे? बघा ताडोबा हे महाराष्ट्र राज्यामधल्या या ठिकाणी पहिलं राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणत्या वर्षी सामाजिक वनीकरण या विभागाची निर्मितीही केली? बघा महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणत्या वर्षी बघा सामाजिक वनीकरण या विभागाची या ठिकाणी निर्मितीही केलेली आहे. क्रमांक अठरावा बघा, पंतप्रधान पदासाठी किमान वयोमर्यादा खालीलपैकी किती आवश्यक असते? पंतप्रधान या पदासाठी किमान वयोमर्यादा खालीलपैकी किती आवश्यक असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, तीस वर्ष या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, पितळ हा धातू खालीलपैकी कशापासून तयार करतात? बघा हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. पितळ हा धातू खालीलपैकी कशापासून तयार करतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा तांबे आणि जस्त यांच्यापासून बघा प्रामुख्याने पितळ हा धातू या ठिकाणी तयार केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर बघा हे व्यक्तिमत्व खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहेत? डॉक्टर नरेंद्र दाभोळकर बघा हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर ते बघा अंधश्रद्धा निर्मूलन त्या क्षेत्राशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक बावीस बघा, ओझोन दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा ओझोन दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ओझोन दिन बघा सोळा सप्टेंबर बघा या दिवशी ओझोन दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा राष्ट्रीय खेळ खालीलपैकी कोणता आहे? भारताचा विचारले राष्ट्रीय खेळ खालीलपैकी कोणता आहे? बघा हॉकी हा भारताचा या ठिकाणी राष्ट्रीय खेळ आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, ईशान्येकडून नैऋत्येकडे पसरलेला पर्वत खालीलपैकी कोणता आहे? ईशान्येकडून नैऋत्येकडे बघा पसरलेला पर्वत खालीलपैकी कोणता पर्वत आहे? विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, नीलगिरी बघा हा पर्वत ईशान्येकडून नैऋत्येकडे या ठिकाणी पसरलेला तो पर्वत आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भंडारा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? भंडारा हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, भंडारा हा जिल्हा बघा नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले सर्वात जास्त लोहमार्ग असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या एका जिल्ह्यामध्ये बघा सर्वात जास्त लोहमार्ग आहेत? बघा सोलापूर बघा या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सर्वात जास्त लोहमार्ग आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, औद्योगिक क्रांतीचे माहेरघर असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? बघा औद्योगिक क्रांतीचे माहेरघर असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हटले जाते?
बघा इंग्लंड या देशाला बघा औद्योगिक क्रांतीचे माहेरघर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, गदर पार्टीची बघा स्थापना कोणी केली? तर लाला हरदयाळ यांनी गदर पार्टीची बघा स्थापना केलेली आहे. तर त्यांनी त्या स्थापना खालीलपैकी कोणत्या देशामध्ये केली होती? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, गदर पार्टीची स्थापना लाला हरदयाळ यांनी कोणत्या देशामध्ये केली होती? तर अमेरिका या देशामध्ये केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पानिपतची बघा पहिली लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली? बघा पानिपतची पहिली लढाई खालीलपैकी कोणामध्ये झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे इब्राहिम लोधी आणि बघा बाबर यांच्यामध्ये बघा पानिपतची पहिली लढाई झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू सन अठराशे त्र्याऐंशी मध्ये खालीलपैकी कोणत्या तुरुंगामध्ये झाला होता? वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू सन अठराशे त्र्याऐंशी मध्ये कोणत्या तुरुंगामध्ये झाला होता? तर एडन या तुरुंगामध्ये झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कायदे आझम असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? कायदे आझम असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो दोन राहील, मोहम्मद अली जिना यांना बघा कायदे आझम या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो अमेरिकेचा बघा स्वातंत्र्य दिन हा चार जुलै बघा या दिवशी अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, The Broken Wing the Bird of Time हे काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचे आहे? The Broken Wing the Bird of Time बघा हे काव्यसंग्रह आहेत, तर हे खालीलपैकी कोणाचे काव्यसंग्रह आहेत? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. The Broken Wings the Bird of Time हे काव्यसंग्रह पहा सरोजिनी नायडू यांच्या या ठिकाणी काव्यसंग्रह आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन एकोणीसशे चोवीसच्या बेळगावच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा सन एकोणीसशे चोवीसच्या बेळगावच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? बघा महात्मा गांधी या ठिकाणी या अधिवेशनाचे या ठिकाणी अध्यक्ष राहिले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचे बघा राष्ट्रीय चिन्ह खालीलपैकी कोणत्या ठिकाणाहून घेतले? बघा भारताचं राष्ट्रीय चिन्ह कोणत्या ठिकाणाहून घेतलेलं आहे? बघा भारताचं बघा राष्ट्रीय चिन्ह बघा हे सारनाथ या स्तंभावरून बघा भारताचं राष्ट्रीय चिन्ह या ठिकाणी घेतलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा. जी.